नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेच्या आता पुढील भागामध्ये. काल आपण पाहिले की मधुभाऊंना सायली आणि कुसुमताई ह्या अर्जुनच्या फ्री मेडिकल कॅम्पमध्ये घेऊन आलेल्या असतात. पण मधुभाऊ काय उपचार करायला काय तयार होत नसतात. तेव्हा अर्जुन तिथे कॉमेंट्री करत असतो की चला या या लवकर या, जे चिडचिड करणारे लोक आहेत त्यांना अगोदर घ्या, आणि असं ती कॉमेंट्री करत असतो. आणि खूपच धमाकेदार असा एपिसोड आता आजचा होणार आहे. आता मधुभाऊंना डॉक्टर चेकअप करायला घेतात, तेव्हा डॉक्टर मधुभाऊंना म्हणतात की अरे बापरे, ताप तर 101 वरती गेलेला आहे, तुम्ही आधी का नाही आल्यात? तेव्हा मधुभाऊ काहीच बोलत नाहीत आणि डॉक्टर त्यांच्या वर उपचार करायला घेतात आणि डॉक्टर त्यांना एक गोळ्यांचा डोस देतात आणि म्हणतात की आधी एक डोस तुम्ही इथेच घ्या. तेव्हा डॉक्टरांच्या हातात ज्या गोळ्या असतात त्या पाहून मधुभाऊ त्यांच्या हातावर हात मारून त्या गोळ्या फेकून देतो. तेव्हा डॉक्टरही चिडतात. तेव्हा कुसुमताई डॉक्टरांची माफी मागत ते डॉक्टरांना म्हणते की डॉक्टर सॉरी हां, त्यांना ताप आल्यामुळं ते खूप चिडचिड करत आहेत. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो ठीक आहे, त्यांचं चिडचिड करणं बरोबर आहे, पण गोळ्या का फेकून देतात ते? तेव्हा अर्जुन तिकडनं म्हणतो की चला ठीक आहे, ज्यांना गोळ्या नाही खायच्या ते त्यांच्यासाठी आपण दुसरा एक उपाय आपल्याकडे आहे. आणि डॉक्टर त्यांना तुम्ही आता इंजेक्शन द्या. तेव्हा मधुभाऊ खूप घाबरतात इंजेक्शन, कारण मधुभाऊ हे इंजेक्शन घ्यायला खूप घाबरत असतात. आणि डॉक्टर मधुभाऊंना इंजेक्शन देतात. तेव्हा मधुभाऊ खूप मोठ्याने ओरडतात. आणि आता मधुभाऊंना घेऊन सायली आणि कुसुमताई ह्या घराकडे निघालेल्या असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली एकमेकाकडे बघत असतात आणि त्यांची नजरानजर होते. तेव्हा सायली अर्जुनकडे बघून हसते आणि अर्जुनही सायलीकडे बघून हसत असतो. आणि ते दोघं सायली तशीच अर्जुनला पाहत पाहत घरामध्ये जाते. तेव्हा मधुभाऊ परत एकदा घरामध्ये गेल्यानंतर चिडचिड करायला लागतात की काय गरज आहे का याला इथे मेडिकल कॅम्प भरायची, या पूर्ण चाळीसाठी भरायचा होता. तर त्यांनी त्या चाळीतले लोक पण असे आहेत ना की गुळाच्या डेपीला जसे मुंगळे चिटकतात ना तसे त्याच्या मागे चिटक फिरत होते. तेव्हा कुसुमताई याला म्हणते, मधुभाऊंना म्हणते की अहो मधुभाऊ, पण बरंच झालं ना, त्यांनी कॅम्प भरवला म्हणून तरी तुम्ही इलाज करायला तयार झाला. तेव्हा मधुभाऊ मोठ्याने ओरडतात की मी काय याची इलाजावर बसलो होतो का, मला गरज नाही आहे ना इलाज करायची, मी तुम्हाला सांगत होतो की मला गरज नाही आहे, मी ठीक होईल. तेव्हा तेव्हा कुसुमताई मधुभाऊंना म्हणते की अहो मधुभाऊ, तुम्ही अशी चिडचिड करू नका, आता तुम्हाला एक गोळ्यांचा आणि एक इंजेक्शनचा डोस दिलेला आहे आणि आता तुम्ही आराम करा. तेव्हा <coughs> मधुभाऊ म्हणतात की याला श्रीमंतीचा माज म्हणायचं किंवा काहीतरी म्हणायचं. तेव्हा कुसुमताई म्हणते की अहो असं काय बोलता मधुभाऊ, श्रीमंतीचं हे नाही. पण मधुभाऊ म्हणतो की त्याला आता ऐन टायमाला जर मेडिकल कॅम्प भरायचा म्हणलं तर पैसे लागत नाहीत का? तेव्हा प्रिया आपलं हे सायली काहीतरी बोलणार तोच कुसुमताई मोठ्याने सायलीला ओरडते की थांब, मीच पाहते त्या अर्जुन सुभेदारला, तो काय लय मोठा लागून गेलाय काय, असं ओरडत अर्जुन सुभेदार अर्जुन सुभेदार बोलत मोठ्याने ओरडत कुसुमताई घराच्या बाहेर येते. प्रिया म्हणजे सायली तिच्या मागे असते आणि इकडे अर्जुनला चाळीतले सर्व लोक भेटून त्याचे आभार मानत असतात की तू खूप चांगलं काम केलं आहे, आमच्या चाळीमध्ये फ्री मेडिकल कॅम्प भरवला आहेस, आम्हाला जे काही म्हणजे आमचे जे काही दुखणे होते ते आता आम्हाला त्याच्यावरती उपचार आणि गोळ्या वगैरे मिळालेल्या आहेत. त्यामुळे अर्जुनचे आभार मानण्यासाठी चाळीतील लोक जमलेले असते. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणत असतो की अहो ही चाळ म्हणजे नुसती चाळ नाही, ही तर माझी सासरवाडी आहे. तेव्हा तिथले लोक म्हणतात की हो तुम्ही तर आमचे जावई आहात आणि अर्जुनला म्हणतात की तुम्ही नेहमी आमच्याकडे येत जा. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो मी तर नेहमी येतच राहणार, कारण इथे माझी सासरवाडी आणि माझी बायकोही इथंच आहे, ती काही दिवसांसाठी इथं राहणार आहे, त्यामुळे माझे येणे जाणे इकडं राहणार आहे. आणि असं बोलताना तिथे सायली असते, ती त्याचं बोलणं ऐकत असते आणि तिला खूप आनंद होतो. आता इकडे कल्पना आणि प्रिया ह्या दोघी बसलेल्या असतात आणि कल्पनाला प्रिया ही ॲपल कापून देत असते की मामी तू खा, ॲपल खा. तेव्हा तिथून चैतन्य चाललेला असतो आणि तो कल्पनाला म्हणतो की मावशी मी निघत आहे. तेव्हा कल्पना त्याला म्हणते की अरे अर्जुन तर सकाळीच गेला आहे आणि तू आता चालला आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की हो मावशी, कारण आता मला ऑफिसला जायचं आहे आणि एक नवीन केस आली आहे, त्या संदर्भात आमची मीटिंग होणार आहे. तेव्हा चैतन्य तिथून घाईघाईत निघतो आणि मग नंतर कल्पनाला लक्षात येतं की जो टिफिन असतो तो चैतन्य इथंच विसरून गेलेला असतो. तेव्हा कल्पना चैतन्याला मोठमोठ्याने आवाज देते की थांब चैतन्य. तेव्हा प्रिया म्हणते की अगं काय झालं मामी, तू का ओरडतेस? तेव्हा कल्पना म्हणते की अगं तो टिफिन तर इथंच ठेवून गेला आहे, कारण मी तो भरून ठेवला आहे, तू जरा त्याला जाऊन देतीस का, तो इथेच असेल. तेव्हा प्रिया तिला म्हणते की अगं मामी तू काय फक्त मला सांगत जा, तुला काही गरज नाही. तेव्हा कल्पना तिला म्हणते की ठीक आहे, तू आता त्याला टिफिन दे, मी आता माझ्या रूममध्ये जाऊन बसते. आणि प्रिया उठून टिफिन घेते आणि मनातली मनात बोलत असते की मला तर नुसतं यांनी मोलकरीणच करून ठेवलं आहे. आणि ती बाहेर जाऊन चैतन्याला आवाज देणार तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की चैतन्य फोनवरती कुणाशी तरी बोलत आहे. तेव्हा प्रिया हळूच त्याच्या मागे जाऊन त्याचं बोलणं ऐकत असते. तेव्हा चैतन्य आणि अर्जुन हे एकमेकांशी फोनवरती बोलत असतात आणि प्रिया ही पाठीमागे चैतन्याच्या पाठीमागे उभे राहून त्यांचे बोलणं ऐकत असते. आणि चैतन्य हा अर्जुनला विचारत असतो की अर्जुन, तू जे तिकडे गेला आहेस तर त्याचा काही फायदा झाला की नाही? तेव्हा अर्जुन चैतन्याला सांगत असतो की अरे हो, मी इकडे येऊन माझा खूप मोठा फायदा झालेला आहे, कारण की मधुभाऊ खूप आजारी होते आणि ते इलाज करायला कुठे हॉस्पिटलमध्ये जात नव्हते. त्यामुळे त्यांनी मी जो फ्री मेडिकल कॅम्प लावला आहे त्यामध्ये येऊन त्यांनी इलाज घेतला आहे. तेव्हा चैतन्याला माहीत नसतं की मधुभाऊ हे आजारी आहे. तेव्हा तो मोठ्याने बोलतो की काय बोलतो, मधुभाऊ आजारी होते? तेव्हा अर्जुन तिकडून बोलतो की हो, ते खूप आजारी होते, त्यांना खूप ताप भरला होता, पण ते तरीही गोळ्या आणि हे घ्यायला तयार नव्हते. त्यामुळे त्यांना जबरदस्तीने आम्ही गोळ्या आणि इंजेक्शन देऊन आता घरी पाठवले आहे. तेव्हा त्यांचं हे बोलणं मागून प्रिया ऐकत असते आणि तिला हे बोलणं ऐकून खूप चिडचिड, म्हणजे तिला खूप राग येत असतो की हे दोघं म्हणजे सायली आणि अर्जुन हे दोघं जसे सुई दोरा आणि हे एखाद्या याला चिटकलेले आहेत अशी हे दोघं एकमेकांना चिटकलेले आहेत. त्यामुळे मला आता याच्यावरती काहीतरी विलाज काढावं लागेल आणि ह्या दोघांना कसं वेगळं करता येईल आणि अर्जुनला तर मी आता डॅमेजच करून टाकते असं तिच्या मनामध्ये चाललेलं असतं. आणि ती आता घरात जाते, म्हणजे चैतन्याला डबा देते आणि त्याला सांगते की अरे तुम्ही ऑफिसला जाणार आहेत ना? तेव्हा चैतन्य तिला बोलतो की तुला सांगायची काही गरज नाही आणि हो thank you, पण हे मावशीला सांग. तेव्हा प्रियाची खूप चिडचिड होते आणि ती घरामध्ये निघून जाते. तेव्हा ती विचार करत असते की आता पुढचा काय प्लॅन करू की ज्यामुळे ह्यांना सगळ्यांना आणखीन घाबरवता येईल. आणि ती जिथे बसलेली असते तिथंच एक तिला सुरी दिसते आणि ती सुरी घेऊन तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि ती लगेच फोन करते की एका दुकानाला फोन करते आणि त्यांना म्हणते की मला एक धारदार अशी सुरी पाहिजे आहे, तेव्हा तुम्ही ती लवकर पाठवून द्या आणि एखाद्या गिफ्ट पेपरमध्ये किंवा गिफ्ट पॅकिंग करून ती मला पाहिजे आहे. तेव्हा तिने ती सुरीची ऑर्डर दिलेली असते आणि आता तो माणूस ती सुरी घेऊन त्यांच्याकडे येणार आहे. आता परत इकडं मधुभाऊ आणि सायली यांना दाखवण्यात आलेलं आहे की सायली चेक करते की मधुभाऊचा ताप आता पूर्णपणे उतरलेला आहे आणि सायली मधुभाऊंसाठी एक आल्याचा छान असा चहा बनवून देत असते. तेव्हा मधुभाऊंना सायली म्हणते की जाऊ मधुभाऊ, तुमचा ताप तर आता पूर्णपणे उतरला आहे आणि आता तुम्ही कसलंही चिडचिड न करता शांतपणे तुमच्या गोळ्या आणि औषधं घेऊन शांत झोपा आणि आराम करा. तेव्हा मधुभाऊ त्यांना म्हणतो की हो, मला काय होणार नाही, हे मी तुम्हाला आधीपासूनच सांगत होतो. तेव्हा कुसुमताई म्हणते की हो, बरोबर आहे मधुभाऊ, पण अर्जुनने भरवलेल्या मेडिकल कॅम्पमुळे तर तुमचं तब्येत आता बरी झाली आहे. तेव्हा परत मधुभाऊ त्यांच्यावर चिडत असतात आणि सायली त्यांना म्हणते की मधुभाऊ, आता तुम्ही चिडू नका आणि हा चहा घ्या. आणि ह्या दोघी मिळून आता मधुभाऊची खूप म्हणजे मजा घ्यायला घेत असतात की मधुभाऊ आता कसे आणि कसे वागत आहेत. तेव्हा आता इकडे जो प्रियाने जे सुरीची ऑर्डर दिली होती गिफ्ट पॅकिंगमध्ये, तेव्हा तिच्या घरी आता इकडे तो माणूस ते तिला ते घेऊन आलेला आहे पार्सल आणि ती ते पार्सल खोलत त्या माणसाला म्हणते की तू दूर जा, दूर म्हणजे तू जा आता इथून. आणि ती मोठ्याने ओरडत असते. तेव्हा त्या माणूससुद्धा तिच्याकडे बघत असतो की ही अशी का वेड्यासारखी करत आहे. आणि ती मोठ्याने तो त्या माणसाला परत म्हणते की तू जा, तू जा निघून. आणि ती मोठ्याने ओरडायला लागते, अरे थांब थांब. तेव्हा ती घरात जाऊन सगळ्यांना आवाज देते आणि पूर्ण आजी, अर्जुनचे वडील, मम्मा आणि ती हे अश्विन आणि अस्मिता हे सगळे धावत बाहेर येतात की नेमकं काय झालं आहे. तेव्हा प्रिया त्यांना दाखवते की हे पहा, आणि आपल्याला महिपतने आपल्याला आधी जे पेढे आणि पत्र दिलं होतं, त्यानंतर ना आता त्यांनी परत आपल्याला घाबरवण्यासाठी ही सुरी पाठवली आहे. आणि ती खूप मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते की मला तर आता खूपच भीती वाटत आहे. आणि पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी तिथं येते, ती पण खूप घाबरलेली असते. पूर्णाजी देवीमाला म्हणते की देवीमा, आता आणखी काय काय आम्हाला दाखवणार आहेस? तेव्हा ती ही खूप घाबरते. तेव्हा कल्पना आणि विमल तिला बसायला खुर्ची देतात आणि प्रिया त्याला म्हणते की पूर्णाजी, तू घाबरू नकोस, तुला जर मंदिरात वगैरे कुठं जायचं असेल तर तू मला निसंकोच सांग, मी तुझ्यासोबत येईल आणि जे काय व्हायचंय ते माझं होऊन जाऊ दे, पण मी तुला काही करू देणार नाही. अशी ही नाटकी प्रिया, हिचेच सगळे नाटकं असतात, पण ती पूर्णाजीला आणि घरातल्या सगळ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करत असते. तर प्रेक्षकांनो, आता पुढील भागामध्ये काय होणार आहे हे मी आपल्याला लवकरच आपल्यासमोर पुढील भाग घेऊन येईन. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.